जायकवाडी धरणाचे सकाळी ६ वाजेचे अपडेट आलेले आहेत. रात्रभर धरण किती भरलंय हे आपण पाहूयात. जायकवाडी धरणाचा इतिहास पाहिल्यास 1975 पासून धरण 12 वेळा 100% भरलंय, तर 50% पुढे 16 वेळेस गेलंय. 2018 ते 2022 सलग 3 वर्ष जायकवाडी 100% भरलं होतं. यंदाच्या वर्षी धरण 100% भरणार का याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. बातमी पूर्ण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज शनिवार 31 ऑगस्ट सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार नाथसागरचा एकूण पाणीसाठा 88.35 टीएमसी झालाय. यात जिवंत पाणीसाठा 62.29 टीएमसी आहे. धरण 36,407 क्युसेकनं आवक जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये किंचित घट झाली आहे. काल रात्री 46,722 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. आज सकाळच्या अपडेटनुसार नाथसागर धरण 81.25% भरलेलं आहे.